अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे hanuman jayanti. तर भक्ती आणि शक्तीचा संगम असलेले हे देवता. तर चैत्र पक्षातील पौर्णिमेला हनुमानजींचा जन्म झाला होता आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हनुमानजींचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर हनुमानजींचा जन्मोत्सव कशा पद्धतीने साजरा करावा किंवा को पूजा मांडणी, नैवेद्य, अभिषेक किंवा पंचोपचार त्यांची म्हणजे पंचोपचार पद्धतीने पूजा कशी कशी करावी किंवा आवर्जून उद्याच्या दिवशी हनुमानजींना कोणता नैवेद्य दाखवावा, या सगळ्याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किंवा आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हणजे उद्याच्या दिवसापासून जर एखादी सेवा उपासना आपण केली तर ती शंभर टक्के फलित जाते किंवा हनुमानजींचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळतो असं म्हटलं जातं. तर उद्याच्या दिवशी कोणती म्हणजे या मी जी सेवा सांगणार आहे त्या सेवांपैकी एक सेवा जरी तुम्ही संकल्पयुक्त अकरा दिवस किंवा एकवीस दिवस केली तर तुम्हाला तुमच्या सगळ्या त्रासातून किंवा सगळ्या दुःखातून तुम्हाला मुक्ती मिळेल. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक दुःख असतात, अनेक संकटं असतात. बऱ्याच दिवसापासून ते संकटं म्हणजे त्यातून आपली मुक्ती होत नसते किंवा आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतात. तर कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, दुःखातून मार्ग मिळण्यासाठी, संकटातून मुक्तता होण्यासाठी ही सेवा किंवा हे ही उपासना तुम्हाला करायची आहे. आणि उद्या मंगळवार आहे. बघा, ज्यावेळी मंगळवारी आणि शनिवारी hanuman jayanti येते त्यावेळी तिला खूप महत्त्व असतं किंवा तिला खूप महत्त्व दिलं जातं. आणि उद्याच्या दिवशी जर उद्याच्या दिवसापासून किंवा उद्याच्या दिवशी ही सेवा तुम्ही कराल तर शंभर टक्के तुम्हाला चांगलंच फळ मिळणार आहे. तर बघा, कोणती सेवा करायची आहे तर सलग अकरा दिवस किंवा सलग एकवीस दिवस, जेवढे दिवस तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही हनुमानजींच्या मंदिरात जाऊन मनोभावे त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. ही आहे पहिली सेवा. दुसरी सेवा कोणती आहे तर दररोज हनुमानच्या मंदिरात जाऊन अकरा, एकवीस, एकतीस, पंचेचाळीस किंवा एकावन्न प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. तर हा संकल्प सुद्धा तुम्हा तुम्ही उद्याच्या दिवशीपासून करू शकता. तर त्यानंतर दररोज भीमरूपी महारुद्र या मारुती स्तोत्राचं एकवीस आवर्तने तुम्हाला करायचं आहे. तर ही सेवासुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशीपासून एक अकरा दिवस एकवीस दिवस संकल्पयुक्त करू शकता. त्याचबरोबर हनुमानजींचं दर्शन घेतल्याशिवाय मी अन्नग्रहण करणार नाही हा संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, हनुमानजींचं दर्शन घ्यायचं आहे तर तुम्हाला एक संकल्प करायचा आहे की हनुमानजींचं दर्शन घेतल्याशिवाय मी अकरा दिवस जेवण करणार नाही, म्हणजे हनुमानजींचं दर्शन करणार आणि मगच मी जेवण करणार, हा संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. किंवा यातील एक सेवा पूर्ण झाल्याशिवाय मी जेवण ग्रहण करणार नाही, हा संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर वानरगीतेचा रोज एक पाठ तुम्हाला अकरा दिवस एक किंवा एकवीस दिवस करायचा आहे. त्याचबरोबर एकवीस दिवस, बेचाळीस दिवस किंवा एकशे एकवीस दिवस तुम्हाला हनुमानजींचा प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आता तो प्रभावी मंत्र कोणता ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या चार पाच सेवा ज्या आहेत तुम्ही त्या एकवीस दिवस किंवा अकरा दिवस जी यातली जी सेवा तुम्हाला जमते तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशीपासून किंवा उद्याच्या दिवशी ही सेवा तुम्ही कराल किंवा हा ही उपासना जर तुम्ही कराल तर शंभर टक्के तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःख आहे, जे संकट आहे त्यात त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल किंवा हनुमानजींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तर बघा, आता यानंतर जर समजा तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्यावर कोणीतरी करणीबाधा केलेली आहे किंवा वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्यावरती आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही एखाद्या खोट्या आरोपामध्ये अडकला आहे तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मारुती स्तोत्राची सात, चौदा, एकवीस यापैकी कोणतीही, म्हणजे तुम्हाला सात शक्य असेल, एकवीस शक्य असेल किंवा चौदा शक्य असेल तर सात, एकवीस, चौदा हनु मारुती स्तोत्राचे पाठ करून, म्हणजे हे पाठ तुम्हाला हनुमानजीच्या मंदिरात करायचे आहेत. आणि त्यानंतर तिथला जो अंगारा असतो बघा किंवा उदबत्तीचा जो अंगारा असतो तो गोळा करून स्वतःच्या कपाळावरती लावायचा आहे आणि तोच अंगारा तुमच्या घरामध्ये देखील फुंक फुंकायचा आहे. तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमच्यावर करणीबाधा केलेली असेल किंवा किंवा वाईट शक्ती तुमच्या घरात असेल किंवा तुम्ही एखाद्या खोट्या आरोपामध्ये अडकला असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेव नंदनाय या प्रभावी हनुमान मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला उद्याच्या दिवशी जप करायचा आहे किंवा उद्यापासून अकरा अकरा दिवस किंवा एकवीस दिवस संकल्पयुक्त या मंत्राचा तुम्हाला जप दररोजच्या दररोज करायचा आहे. हा जप जर तुम्ही कराल तर दुःख, दैन्य व दारिद्र्य यातून तुमची मुक्तता होईल असं म्हटलं जातं. तर हे अगदी साधे सोपे उपाय आहेत पण तितकेच प्रभावी आहेत आणि यातील एक सेवा तुम्ही उद्यापासून नक्की चालू करा. नक्कीच बघा तुमच्या म्हणजे अशा जे काही संकट आहे त्यात तुम्हाला मुक्तता मिळेल. आता सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला जर आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर त्यासाठी हा प्रभावी आणि ज्योतिषीय उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय करा. जर तुमच्याकडे पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा कितीही काबाड कष्ट करतोय पण घरात पैसा टिकत नसेल, पैसा पाण्यासारखा वाहून जात असेल किंवा आर्थिक समस्यांना तुम्हाला सतत तोंड द्यावं लागत असेल तर हा ज्योतिषीय उपाय तुम्ही नक्की करा. बघा, उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला वडाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला हा आणि हा उपाय तुम्ही मंदिरात देखील करू शकता, तुमच्या घरात देखील करू शकता.
ते पान तुम्हाला हनुमानजींच्या फोटोसमोर ठेवायचं आहे आणि त्या पानावर अष्टगंधाने श्रीराम असं लिहायचं आहे. आणि हे असं लिहून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे किंवा जे काही तुमच्या मनात आहे, मग आर्थिक अडचण असेल, मग त्या आर्थिक अडचणींसाठीच हा आपण उपाय करत आहोत. तर हनुमानजींना प्रार्थना करायची आहे की जी काही माझ्या आयुष्यामध्ये आर्थिक चणचण भासत आहे किंवा आलेला पैसा टिकत नाही आहे, आम्ही खूप कष्ट करतोय पण पैसा टिकत नाही आहे, लक्ष्मी माझ्या घरात टिकू दे, ही सगळं प्रार्थना किंवा हे सगळं तुम्हाला हनुमानजींच्या समोर बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे ते पान आहे ते तुम्ही हनुमानजीच्या समोर जे पान ठेवलेलं आहे वडाचं, ते पान तुम्हाला तुमच्या पाकिटात, पर्समध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता, मग तुमची तिजोरी असेल, तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता किंवा तुमच्या पाकिटात जर हा हे पान तुम्ही ठेवलं तर शंभर टक्के तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळेल. किंवा अनाठाई तुमचा जो पैसा खर्च होतोय, जिथे वे वेस्ट होतोय तुमचा प पैसा, तर तो प वेस्ट होणारा पैसा किंवा हा त्रास तुमचा कमी होईल किंवा पैसा जो म्हणजे अनाठाई खर्च होतोय त्यापासून तुमची मुक्तता होईल. तर हा उपायसुद्धा तुम्ही आवर्जून करा. तुमच्या खिशात किंवा तुमच्या पैशाच्या पाकिटात हे पान ठेवा. तर उद्याच्या दिवशी या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहेत आणि हा उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. जर या सगळे त्रास तुम्हाला जाणवत असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय बजरंगबली.